मुख्यमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत केंद्र पिसेवडधा अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिसेवडधा या ठिकाणी आयोजित केंद्रस्तरीय पाककृती स्पर्धेमध्ये उपस्थित सर्वांचं, सर्व पाककृती धारकांचं आणि स्पर्धकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आपण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास कर-, करत असताना शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक या तीनही गोष्टींच्या अंगाने आपण विचार करतो. बौद्धिक आणि मानसिक विकास आपण वेगवेगळ्या अभ्यासक्रमातील बाबीद्वारे साधत असतो, मात्र त्याचा शारीरिक विकास साधत असताना शाळेमध्ये दिले जाणारे मध्यान्ह भोजन आणि त्या अनुषंगाने केल्या जाणाऱ्या विविध पाककृती यांचा विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासामध्ये तेवढंच महत्त्व आहे. तत्पूर्वी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख मार्गदर्शक, आयोजक, नियोजक आदरणीय जीवन शिवणकर सर, अ, केंद्र पिसेवडधा केंद्र प्रमुख यांना विनंती करतो या ठिकाणी आपण स्थान ग्रहण करावं आणि सरांचं आपण टाळ्यांनी स्वागत करूया. याबरोबरच या कार्यक्रमाला प्रमुख परीक्षक म्हणून उपस्थित असलेले आदरणीय श्यामकुडे सर, मुख्याध्यापक मातोश्री विद्यालय पिसेवडधा हे या ठिकाणी परीक्षकाच्या भूमिकेमध्ये उपस्थित आहेत. सरांनी या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं आणि त्यांचं आपण या ठिकाणी टाळ्यांनी स्वागत करूया. याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या या केंद्राच्या, अ, केंद्र मुख्याध्यापक आदरणीय भारतीताई तागडे ह्या सुद्धा उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा आपलं या ठिकाणी स्थान ग्रहण करावं आणि त्यांचं सुद्धा आपण टाळ्यांनी स्वागत करू.
आज ठीक आज या ठिकाणी केंद्रस्तरीय पाककृती स्पर्धेचं आयोजन आपण या ठिकाणी आपल्या पिसेवडधा केंद्राच्या वतीनं आपण केलेलं आहे. या कार्यक्रम प्रसंगी या कार्यक्रमाचे अ, ज्यांच्याकडे गुणदान करून रिझल्ट द्यायची जबाबदारी आहे असे आपल्या मातोश्री विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक सुधाकर शामकुडे सर, मंचकावर उपस्थित केंद्र शाळेच्या मुख्याध्यापिका अ, तागडे मॅडम, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे अशा सर्व बचत गटाच्या महिला भगिनी, अ, शाळांमधील पालक माता भगिनी, बचत गटाच्या अ, सर्व सदस्य, त्यानंतर आमच्या शाळांमधील सर्व स्वयंपाकी मदतनीसताई आणि विद्यार्थी. अ, मागील मला वाटतं मागील वर्षापासूनच हा उपक्रम सुरू झालेला आहे. अ, तसं खरं म्हणजे या कार्यक्रमाचा उद्देश बऱ्यापैकी अ, या ठिकाणी निवेदन करताना मसराम सरांनी आपल्यासमोर विदित केलेलाच आहे. तुम्हाला माहीतच आहे की सर्व आपल्या जिल्हा परिषद शाळा आणि ज्या अनुदानित शाळा आहेत त्या सर्व शाळांमध्ये पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना अ, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार किंवा आदेशानुसार आपल्या शाळांमध्ये माध्यान्ह भोजन ही योजना सुरू आहे, ज्याचं आताचं नाव आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, अशा प्रकारे त्या योजनेचं नाव आहे. आधी तिला आपण माध्यान्ह भोजन योजना असं म्हणत होतो. तर ही योजना सुरू झाली तेव्हा मुलांना महिन्याला तीन किलो तांदूळ द्यायचं अशा प्रकारची ही योजना होती. काही दिवसानंतर त्याच्यात बदल होत गेले आणि आज जर आपण पाहिलं तर आपल्याकडे जवळपास तेरा प्रकारच्या पाककृती आपण विद्यार्थ्यांना द्याव्यात अशा प्रकारचा शासन निर्णय आहे. ह्या स्पर्धा या ठिकाणी आयोजनामागचा उद्देश तोच आहे. त्या पत्राचं जर आपण अवलोकन केलं तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की स्थानिक म्हणजे स्थानिक म्हणजे आपल्या गावाच्या किंवा आपल्या आजूबाजूच्या परि परिसरामध्ये जे धान्य आपल्याकडे उपलब्ध आहेत, मग तो तांदूळ असो, तृणधान्य असो, कडधान्य असो, याचा वापर करून आपल्या मुलांना जास्तीत जास्त पोषक द्रव्य असलेले पदार्थ आपल्या मुलांना कसे देता येईल, यासाठी नवीन नवीन पदार्थ तुमच्याकडून आले पाहिजे. पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. धन्यवाद.
शाळा मेंढा.
काय काय बनवले सांगा.
काय काय बनवलंय? ही चकली बनवली.
हे तांदळाचे हो.
हे तांदूळ.
तांदळाच्या.
हो ना, बेसन टाकलोय ते.
हा.
ना हे पुऱ्या.
हा.
त्याच्यात तिळे दिसत.
मोहा.
हो, काहीच नाही.
मोहाची होय का?
हो.
पूर्ण मोहा आहेत का?
हो.
पीठ वगैरे काही नाही?
पीठ आहे.
हा?
पीठ.
कशाचं पीठ वापरलं आहे?
अं, तांदळाचा.
तांदळाचं पीठ आहे. आणि अजून अजून काय आहे? मोह आणि काय?
अं, मीठ.
मीठ. बस झालं एवढंच का?
हो.
सांग.
रेंगाळा.
हिंगाणा, हा.
काय बनवलं सांगा, पदार्थांचे नाव काय आहे तुमच्या?
वडे होते.
कशाचे वडे आहे हे?
मुगाचे.
मुगाचे वडे. त्याच्यात काय काय वापरलंय तुम्ही अजून?
आणि बेसन टाकलं, मिरची, कांदे.
हा, मिरची, कांदे.
हो. तेलात तळलं मिक्सर.
गहू, न बाजरा, नाचणीचं पीठ आहे.
तुम्ही प्रश्न विचारा.
याला याला काय म्हणतात याला?
लोरी.
लोरी लोरी.
कधी आम्ही लहान होतो तेव्हा मोहाच्या लोऱ्या बनवत होते नाही ते.
हा.
पोळी करतात तांदूळ.
काय काय वापरलाय?
फोर्टिफाईडचे तांदूळ आणि गहू, गव्हाचं पीठ आहे, ज्वारी आणि बाजऱ्याचं.
हं. अच्छा, तर तर बरं, हे फोर्टिफाईड काउंट वापरले तुम्ही? साधा नाही वापरता येईल का?
वापरता येतो सर.
फोर्टिफाईड वापरून काय?
विटॅमिन मिळतात सर.
अच्छा, तिकडे जाऊ लागा तुम्ही.
अं, तुम्ही स्वयंपाकी आहात की काय आहात?
स्वयंपाकी.
शाळेमध्ये ना? तर काय आणले हे?
मटकीचा उसळ.
आणि कोणता? ब्लॅक म्हणजे काळा, बिना हे वाला, बिना पॉलिस्टर वाला.
अच्छा अच्छा हा.
हं. बरोबर हा. कोणत्या गावावरून आल्या?
देवखडकी हो.
कल्पना भास्कर उसेंडे, खडकी ना?
हो.
बर, लिहिलं आहे. तर अं, तर हे कशापासून बनवलं आहे?
पपईचे वडे.
पपई.
हा, पपईचे.
पपईपासून, पपई आणि क- ते त्याच्यामध्ये पीठ, तांदळाचं पीठ म्हणजे तळ पान वडी.
तांदळाचं. पानवडी.
धोपावडी.
हा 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 हा.
धोपावडी आहे ना?
कशाचे पान आहे? धोप्याचे.
हे आरूचे पानं होत.
तांदूळ वापरल्या.
हे तांदूळ,
हो, पण घरचे की कुठचे?
साबुदाणा नाही, पोहे.
हा, होय.
ह्या उडदाचे.
त्यांना फायदा भेटेल. पोळी जरी वरती आपल्याला पुरणपोळी दिसली, पण अंदर पुरण आहे, तो कामाचा आहे.
हम्म, बनवलेलं
कच्चा चिवडा.
कच्चा जोर.
जोरानं का बोला. तीनशे वर्षाचे लोक
हे कशापासून काय काय वापरलं इथे? काय काय वापरलं?
मिरची, कांदा, सांबार, तिखट, मीठ, हळद, शेंगदाणे.
हा, भेल होय का?
कच्चा म्हणजे?
माझं नाव पल्लवी पुरेंद्र सहारे, अ, जिल्हा परिषद अ, उच्च प्राथमिक शाळा अ, प्राथमिक शाळा पिसेवडधा. अ, माझ्या समूहाचं नाव संजीवनी स्वयंसहायता समूह, त्यातून मी केले आहे. अ, हे आहे सर अ, पा अ, वडी आहे धोप्याच्या पानाची, त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि नाचणी मिसळ केला आहे आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, ते टाकलं आहे. हे म- म्हणजे बनवायला पण सोपं आहे आणि जास्ती इंधन पण नाही लागत आणि अ, जास्ती म्हणजे तेल वगैरे काही नाही.
हम्म.
असं आहे. हे आहे अ, पर पराठे म्हणजे थालीपीठ आहे, याच्यामध्ये बाजरीचं पीठ आणि अ, याचं नाचणीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी आहे, अ, कांदे आहेत आणि अ,
बरं, हे का?
हे
रंजना राजेंद्र कुंभरे.
हम्म, काय आहे तुमचं गुळ शेंगदाणे नाही का?
गुळ शेंगदाण्याची पोळी आहे.
हम्म. आता काळाचं कसं आहे?
पहिले शेंगदाणे खाऊन पाहू का?
हो.
म्हणजे एवढा मार्ग खुला होईल.
हा. हे याच्यासोबत मिक्स करायचे आहे का? कडक होतात का असेच राहतात नरमच? नरम.
भाग्यशाली नरेंद्र मशाखेत्री, उच्च प्राथमिक कोरेगाव, शाळा कोरेगाव. हो.
काय आणले ताई तुम्ही?
हे धोप्याच्या पानाची वडी हो.
हा.
त्याच्यात मिरची, अं, पीठ आहे, प्रोफाईल तांदळाचं नाही का, आणि कांदे, टमाटर सुद्धा आहे इथं.
हम्म.
म्हणजे का वडी करून आम्ही अं, वाफेवर शिजवली आणि मग अं, ते झाल्यानंतर थोड्याशा तेलामध्ये खा म्हणजे हे फ्राय केला.
हम्म. हलका फ्राय केला एकदम.
अरे चमच नाही, हाताने ठेवला.
हो सर.
एखादा काही पान पानाचा
हरकत नाही, चला.
हा, ह्या पानाची वडी.
अं, हा कोणता पान आहे?
हा धोप्याचा पान, काळा धोपा.
धोपा नाही का?
फायदे वगैरे माहिती आहे तुम्हाला?
हो सर, याच्यामुळं नाही का आयरन मिळत आहे मुलांना, छान आहे, पौष्टिक आहे हा.
हम्म.
आणि
गोडनिंबाचा पाला पण आहे नाही का त्याच्यात?
हा मुंग्याचा पाल्याचा रिपटा आहे. याच्यात पण नाही का तांदूळ, तांदळाचा पीठ आणि तो पाला, मिरची आणि कांदे वगैरे टाकून नाही खायचा, म्हणजे वाफेवरच शिजवलेला आहे.
म्हणजे
अच्छा,
हा, आणि तीळ वाफे- वाफेवरच.
अच्छा अच्छा, इंधनाचा उपयोग नाही केला.
नाही, नाही नाही
पण याच्यात तेल दिसतंय ना थोडं?
तेल नाही.
तेल नाही, वाफेवरच.
हा, याच्यात आहे तेल.
याच्यात तेल टाकलंय आणि याच्यात आयरन खूप मिळते सर. हा म्हणजे कुपोषित मुलं वगैरे असले तर याचा पाला अं, पाजला तरी पाणी छान होते आणि हो, आणि गरोदर स्त्रियाला सुद्धा चांगला आहे.
याचा पाला का?
कोणता पाला म्हटलं?
हा मुंगण्याचा पाला, म्हणजे मुंगण्याचा मुंगण्याचा पाला नाही का
मुंगण्याची शेंगा.
पानाचा, पानाचा.
शेवग्याच्या शेंगा म्हणतात ना, त्याचा पाला.
हो, हो, हो. चांगला आहे ना मग हा.
हो, याच्यात तेल वगैरे काही नाही, मग ते मिश्रण करून
वेगळ्या याच्यावर लिहितो.
पुरी.
पण ते त्याचा वेगळाच करायचा आहे.
तर काय काय टाकलं आहे?
गुळ आणि गव्हाचं पीठ.
आता तळले आहे का ते का कसं काय?
तळलेच आहे.
हा. नाव सांग दीदी तुझं परत एकदा.
फायदा कोणता होईल विद्यार्थ्यांना?
याच्यामध्ये गुळ आहे आणि गुळामध्ये लोह मिळते.
हा.
महिला बचत गट भानसी.
काय बनवलं सांगा आता.
मी तिरंगा झेंडाची आक्षी बनवून आणले.
कशाची?
तिरंगा झेंडाची आक्षी.
नाही, तिरंगा झेंडा पण काय वापरला?
तांदळाचं पीठ आहे, ठोकड तांदळाचं.
हा?
ठोकड तांदळाचं पीठ आहे, त्याची आक्षी बनवली आहे.
हा.
कलर कोणता कोणता?
पिकलेल्या मिरचीचं, पिकलेल्या मिरचीचं.
अच्छा अच्छा.
आणि याच्यामध्ये
म्हणजे हा वाला कलर हिरव्या मिरची.
हे हिरव्या नाही, आपलं हे कढीपत्ता.
कांदा.
कढीपत्ता.
तिचा साजरा होता म्हणाला बेस होते.
सर्वांनी सहभाग घेतला, मग हे तिघच कसे? तर सर्वांचं अभिनंदन. सर्वांनी फार उत्तम असं किंवा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सादरीकरण सुद्धा केलेलं आहे. तर तिसऱ्या क्रमांकावरती आहेत सौ भाग्यशाली नरेंद्र मसाखेत्री, कोरेगाव. त्यांनी धोप्याच्या पाण्याची वडी जी आहे ती अतिशय उत्तम पद्धतीने बनवलेली आहे. त्याचं मी सर्वप्रथम अभिनंदन सुद्धा करतो आणि या ठिकाणी त्यांना पाचारण करतो की त्यांनी सरां शिव- शिवंकर सरांच्या अ?
या. कोणतं तिसरं बक्षीस कोण?
हो, तिसरं तिसरं ते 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 तिसरं, हे तिसरं.
सर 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 तिसरं
दुसऱ्या नंबरासाठी मी सीमा नेताजी नंदेश्वर, थोटेबोडी, पौष्टिक लोरी बनवलेली होती त्यांनी आणि ती सहज उपलब्ध होऊ शकते, मुलांना देता येईल. तर त्यांना सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन बक्षिसाचा स्वीकार करावा.
या ना, कोवा सर या.
जा. सांगा.
आणि उत्सुकता लागलेली असेल सर्वांनाच, काहींना काहींच्या मनामध्ये थोडी धाकधुकही असेल की आता पहिला नंबर कोणाचा असेल. सर्वांच्या जिभेवरती काही जे बनवलेले पदार्थ होते त्याची चव रेंगाळत आहे. कदाचित घरी जातपर्यंत कदाचित चव राहू शकते. तर या ठिकाणी मी पहिल्या नंबरसाठी बोलावित आहे की पल्लवी पुरेंद्र सहारे, पिसेवडधा.
या मामा, या ना मामा, मामा या ना, या ना, बक्षीस देऊ आपण. या सर, तुम्ही तुम्ही या, तुम्ही तुम्ही या. अभि-
आणि
माध्यमिक.
मातोश्री विद्यालय पिसेवडधा माध्यमिक विभागातून ती प्रथम आलेली आहे, कारण एकच शाळा आहे, त्यामध्ये स्पर्धा नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांना प्रथम क्रमांक देण्यात आलेला आहे. कदाचित यापेक्षा
कार्यक्रमाचे संचालन श्री नंदकुमार मसराम सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार श्री मेश्राम सर यांनी मानले. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.